इकडे बघ ना.
हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो आपलं चहा पाणी तर झालेलं आहे. चालली गडबड आपली उरकायची, कारण की आलतं सकाळी पण फोन आलता मित्राचा, भावा बहिणींनो खर्च यायचा आहे का तो म्हणून. कारण की कसं आहे, परत त्याला जर ग गडी जर भरलं कामावर का नाही तर मग परत त्याला मग थोडीच गुटे आहे म्हणल्यानंतर मग गडी भरल्यावर मग आपल्याला कामच नाही की मित्रांनो. त्यामुळं त्याने मला सकाळी विचारलं तर म्हणलं येणार आहे बाबा, लागल थोडासा टायमिंग म्हणलं, कारण की म्हणलं बहिणीची थोडीशी परिस्थिती बिघडलेली आहे म्हणलं, आजारी आहे ती. चालतंय म्हणला, कर तिथनं क्लिअर म्हणला ना जी, म्हणजे उद्या कामाला येशील. केलंय ना त्यांनी काम चालू. मग कसं आहे, मग एकदा जर गडी भरलं की मग ते आपलं दोन चार दिवस जे लागायचं काम ते पण नाही मग लागल्यावर मग काय करायचं मित्रांनो. कारण की आता डाळिंबीचे माल ही तुटत्यात, डाळिंब ही भरायला कुठं लागतंय काम, परत त्याला गुटीचं काम लागतंय. गुटीचा काय सीझन असतो पावसाचा, परत त्याला मग पाऊस कमी आला की मग नाही कोणी गुटी बांधत, रोपं बांधत, कारण की लागवड करायची असते मित्रांनो, ती फुटली पाहिजे आणि फुटल्यानंतर मग त्याची लागवड आपली करा येते ना.
ए
चाळीस दिवसात गुटीचं रोप येतं समजा मग ओके मध्ये लावायला.
ते गळ्यात दे ग बाळा.
चाललंय हो, पण पिंकीचं बी उरकायचं चाललेलं आहे. मायरोने पण आंघोळ केली, मी पण आंघोळ केली. मायरोला नटवत होती पिंकी, चालली तिची पण कपडा गडबड.
दर टाकते दर बाळा.
आपण
उरकती भावा बहिणीनो, आपल्याला जायचंय घरी. घरी जाऊन आणखी पाणी आणायचंय. काल सुटलेलं भावा बहिणीनो, घरी पाणी सुटलेलं गेलं निघून खाली सांड गेलं.
पडशील
पाट पाणी सुटत आता ते आईला बरं नाही, मग ही काय उशिरा उठली असते नी, गेलं खाली पाणी. मग एकदा खाली गेलं की मग पाच दिवस काय पाणी नाही. मग आता घरी जाऊन तुम्हाला सांगतो पाणी आणावं लागल कुठनं नाही कुठनं, दोन तीन दिवस कसं तरी. पाणी सुटल्यावर मग नाही काय अडचण.
पडशील मायरो तिथनं.
ए बाळा पडशील म्हणले ऐकत जा की जरा.
कुठं आहे काय चाललंय येड्यावाने, काय व्यस्त काय इथं सोडून जाईल नाही तर मग
बाळा कशावर चढायला लागली? राहू द्या इथंच तिला.
राहते ना, राह राह.
तुम्ही लाल बनेल घातलाय काय?
हो लाल का घातला, राह राह. काय नाही मग सांगितल्यावर जरा काय कळत नाही काय, समजत नाही काय.
मी दूध घुसत नाही पटाक केला.
काय देऊ?
ते माहेरीचा स्टॉक.
बरं लवकर पटापटा का बाळ.
कुठं लय कपडे घेतले होते थोडे, एक एक ड्रेस घेतला होता माहेरचे, तेवढे दोन घेतले.
प्रत्येकाचं दोन दोन ड्रेस होत. लय तरी कशाला पसारा म्हणलं का, तसं नव्हतं भाऊ बहिणीनं एवढे दिवस राहायचं काय तसं पूनम ताईच्या इथं. पण मी तसं म्हणलं होतं की आपलं जावं आणि दाजींची तब्येत ही बघून यावं. पण ताय दाजींची तब्येत जरा भरपूरच
ए बाळा, ते नानाचा इकडं
अंकलचं
ही होती म्हणल्यानंतर मग तिथं थांबलो मित्रांनो.
अंकल काय
कसं आहे, धीर कुणी नाही कुणी दिला पाहिजे.
काढू नको इकडं बघ.
आता पूनम ताईचं बी कसं आहे, पूनम ताई तरी ब किती बघणार आहे आता.
अंकल
ग- गडी माणूस जसा पळत तशी बाय माणूस पळतं का मित्रांनो? त्याच्यामुळे मला थांबावं लागलं तिथं. मग तिथं आपण म्हणजे जसं पुढं होऊन करू शकतोय सर्व, तसं बाया माणूस नाही ना. तरी पण त्यातून बी ती करते बरं का, त्याला लय महत्व आहे मित्रांनो, करते. काल गेली दाजींना घेऊन दवाखान्यात, दाजींच्या ते टाक्यात झालता म्हणल्यानंतर थोडंसं पाणी मग ते डॉक्टरने दाबून काढलं. डॉक्टर म्हणलं नका काय तुम्ही टेन्शन घेऊ, ते आम्ही इथं आल्यानंतर म्हणलं बघतो. कारण की आता ते डॉक्टर आहे, त्यांना माहित आहे कुठले औषध, कुठलं डोस, कुठल्या गोळ्या द्यायच्या. ते आपलं जायचं काम फक्त करायचं. अजून ते टाक सुकलं नाही तर ना, ओलं असल्यामुळं मग ते टाक तोडता येत नाही, तर मग त्यातनं रक्त निघणार ना. जखम भरले नाही ना ते अजून. जखम भरले की मग टाक ते वाळलं की मग काढता येते. आता काय डोक्यात काय खाजीवते,
काय खाजावतंय डोक्यातून खाजावते
कोंडा झाला?
काय माहिती, कोंडा झालाय काय झालाय झाला असं खाजावतंय लय डोक्यात.
हम्म हम्म
वा आहे का
<laughs> वा झाले ते बघ माहिती.
वा झाल्या तर टकला करायचा मग लगेचच
हम्म.
कोणाला?
मम्मीला.
हा
हा
ह ह करायचं तिकडं मम्मीला.
सकाळपासून योगिता ताईचा पण पाय दुखायला लागलेला आहे मित्रांनो. गेलतो त्या दिवशी आपण हॉस्पिटलमध्ये तालुक्याच्या गावाला पूनम ताईच्या, पण त्यांनी दिल ते गोळ्या औषध येते, काय होतंय तात्पुरतं राहतंय, परत त्याला ते पाय दुखतोय बघा तिचा.
ओ मम्मी वा हो
मी म्हणलं शिरव शिरबीर चढले असेल काहीतरी म्हणलं, तरी पण दावून येतं म्हणलं बघा,
हो मम्मी वा
कोण पाय चोळत असलं तर बघायचं, शिरो शिव चढली तरी हे होत.
ए वा धर
हित हित कुठं चोळणार आहे?
हम्म.
नाही चोळा येते.
आउटसाईडला काय
पायाला धड मला घरातलं बी काय करायला नाही, काहीच व्हायला नाही.
आणि ती असं पाय जर का आकडून धरला की मग परत त्याला चालू पण वाटत नाही ती.
मम्मी इकडे बघ
उभाच राहायला येत नाही.
हम्म चालली पिंकीची सकाळपासून गडबड. तिला म्हणलं तुझी जर बहीण असती तर म्हणलं तू अशी सोडून गेली असती का?
मग त्यांना म्हणते की जा येत नसलं करता तर राहतो आणखी.
आता तिला
मी काय त्यांना जाऊ का म्हणले का,
नाही तर चला तिकडं.
बघा मम्मी
आता तुम्हीच निघाला.
तुझा दवाखाना नाही होय?
दवाखाना आहे परत आता.
आता म्हणते की दवाखान्यात जायचंय, दवाखान्यात जायचंय.
मग भावा बहिणीनं महिन्याच्या महिन्याला जी ट्रीटमेंट दिलेली आहे ती तर घ्यायला नको का सांगा? मग आता हिथं तिथं दवाखान्यात जायला तर ह्यांच्याकडे नाही तर पैसे, मग तिथं गेल्यावर काम करून तरी पैसे येतील ना.
आता परत काय? मग काय आता हाय मस्त तुझं, तुझं बरोबर हाय समज पटतंय मला पण.
तिथं कुठं जायचं कामाला? मग
आता काय इथून पुढं तुला तर काय कुठं फिरायला चान्स पण नाही.
शेवटच झाला बघा इथं.
हो
द्या. अयो असले असे वा कुठं काढते ती का येड्यावानी. केस धुतलेले आहे ते, त्यामुळे ती खाजवायला लागले.
बघूस तर मित्रांनो टाइम बी जातो या.
वाटतंय का एकदा ताई बरं तुम्हाला?
कशाच दवाखान्यात जाणार आहे, पायच राहणार माझ.
त्यांना काय म्हणलं, चला म्हणलं तिकडं तुम्हाला तिथं दवाखान्यात, म्हणजे आता माझा बी दवाखाना करायचा, ह्यांना सोनोग्राफी करायची आहे, मग तिथं करू म्हणलं. इंदापुरात बी भरपूर दवाखाना आहे ते.
बाई इथंच जाते आपल्या.
नको म्हणते रे, इथंच जाते.
कुठवर फिरायचं तरी मित्रांनो होय.
त्या गाडीवर बसून बसून होते.
गाडी बसायचा बी विषय नाही तसं काय, पण मित्रांनो आता ती पण भरपूर दिवस झालं तिकडं होते, परत त्याला आपल्या इथं आली, तिथून पुढं दाजींचं
नाही मम्मीला का मम्मी आता म्हणते की
हम्म
तसं झाल्यावर परत त्याला ती झाली, म्हणजे ती पण भरपूर फिरली मित्रांनो.
इचरू
कारण की आता घर परपंचात तर बघावं लागल, फिरून तरी पोट भरणार आहे का?
इचरू का
परपंचाला काय म्हणून लागत नाही,
हम्म
सारखं तरी पळापळी आता आहे का बरी? तरी गुरं डोरं हे नाही ती माग म्हणून एक बरं आहे बरं का, नाहीतर त्यात जर अडकला जर माणूस का नाही तर मग त्याला सुटकाच नाही बघा. कुणाच्या जेव्हा सोडून येतात, कोण सांभाळतं, कोण नाही बघत. होती पहिली मायाकडे चेरडताव मित्रांनो, बघत सुद्धा नव्हती कोण.
तुझं भूत करू का हे का
ते गुरं डोराने एक आपलं ग- गळ्यात आपलं अडकल्यासारखं फसा अडकल्यासारखं
चल केस इसकट
थांबा
असतंय बघा गुरांचं.
राहायला नाही तर जमतच नाही गुरांशिवाय.
नाही राहायला जमतच नाही त्यांना, खाया पाणी लागतंय की. आणि जसं आपण ध्यान ठेवल तसं दुसरं ठेवतंय का?
वरली कमान.
त्याच्यामुळं काय जित्राब नाही, ढोर नाही, काय नाही. बघू आता पिंकीची जर डिलिव्हरी ही झाल्यावर काय पिंकीला पण आता लगे लगे काय बघता येणार नाही, तर त्यामुळं आता तिची डिलिव्हरी पहिले तर एक वर्षभर तर नाहीच काय करा येत, मग तिथनं पुढं बघू गुराढोरांचं कसं आहे माणूस.
ते पाकिट टाकतात आव्याला द्या, राहिलं होतं पाकिट.
होय ना, टाकते पिशवीत.
चला दवाखान्यात नाही या महागा, तुम्ही या इकडं भाऊला घेऊन, म्हणजे आम्ही जातो तिकडे तिकडे दवाखान्यात.
नका, मी थोड्या वेळानं जाणार बाई, माझा पायच मला उठू द्यायला.
जा थोड्या वेळानं तरी.
हम्म.
कसं आहे आता आम्हाला पण मित्रांनो जायचं म्हणल्यानंतर पुढं आम्हाला पण लय घरी काम आहे. पसारा सारा घरा दारातला काढून परत त्याला हिचा दवाखाना यावा बघून समजा उद्यापासून आपलं
नाही जातो, तुला काम आलंय.
काम तर करावं लागणच. आता काम केल्याशिवाय तर आपलं तर हातावलं पोट खाया.
तुझी मोठी केस आहे की मम्मी?
काम नाही केलं तर खायचं काय, बघायचं कसं?
खाजावतोय ग.
आणि ती पण काम रेग्युलर तर आहे का? काम म्हणजे हाय म्हणजे लागतंय दोन दिवस चार दिवस, त्यात बी आता ऊन तर असलं पडायला लागलं या. आणि त्या गुटीचं तर असं असतं मित्रांनो एका जागेवर थांबूनच. कसं आहे पिंके काम?
मग काय तर हो, दिवसभर उभा राहावं लागतं भावा बहिणीनं, मला तर पाहिलंय सुजायचं दोन तीन दिवस गेले तर.
आणि मग आता उन्हात तर कसं होईल,
काय नाही करायचं म्हणल्या भावा बहिणीनं ऊन आणि ताण बघून नाही जमत.
नुसतं चटकं बसते अंगाला, जागेवर एका थांबूनच असतं.
हा
तरी माझी बांधणी फास्ट आहे होय.
मग काय
जागी.
तर चला मित्रांनो,
कुठला झोप द्यायचा बरं.
भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye bye भावा बहिणीनो.
मम्मी तुला भेटू का?